Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
तळेगाव रस्त्यासाठी ऑटो चालक मालक व बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने खड्डे बुजवून बेशरमाचे झाड लावून सार्वजनिक बांधकाम विभाग व शासन प्रशासनाचा केला निषेध. दारव्हा तालुक्यातील तळेगाव ते दारव्हा हा रस्ता 8 किलोमीटर अंतराचा असून या रस्त्याचे काम गेल्या अनेक वर्षापासून झाले नाही. वारंवार रस्त्याची डागडुगी करून समाधान करण्याचं काम आधी PMCSYने केले. त्यानंतर अंदाजे एक वर्षापासून हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग दारव्हा यांच्याकडे आला, परंतु नागरिकांचे अपघात हा रस्त्यावर वारंवार होत असताना सुद्धा लक्ष दिले जात नाही. या रस्त्या संदर्भात तळेगाव, घाटकिन्ही, हनुमाननगर, घनापूर, मानकी, हुळबाग अशा अनेक गावाकडे जाण्यासाठी हाच मार्ग असून रस्त्यात जिनिंग ते घाटकिन्ही या मोक्ष अर्धा रस्ता पावसाच्या पाण्याने कोरला असून या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच घाटकिन्ही ते तळेगाव रस्त्यावरील एका शेतकऱ्याच्या कुक्कुटपालन शेडच्या जवळपास रस्त्याच्या कडेला खड्डा असून जवळ आल्याशिवाय दिसत नाही. त्यामुळे या रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यात रस्ता आहे असे समजत नाही. रस्त्यासाठी या मार्गावरील नागरिकांचा तसेच बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने तक्रार व निवेदन सुद्धा दिली, मात्र त्यावर अजूनपर्यंत कोणतीही मंजुरात रस्त्या बाबतीत आल्याचे बांधकाम विभागाने सांगितले नाही. सध्या पावसाचे दिवस असून दारव्हा तालुक्यातील सर्वात जास्त पावसाने थैमान घातल्यामुळे रस्त्यातील खड्ड्यामध्ये पाणी साचल्याने खड्डे गाडी चालविताना दिसत नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याकडे दुर्लक्ष असल्यामुळे ऑटो चालक मालक व बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने अखेर स्वतः रस्त्यातील खड्डे बुजून खड्ड्यात बेशरमाचे झाड लावून सार्वजनिक बांधकाम विभाग दारव्हा व शासन प्रशासन नागरिकांसह निषेध करून जिल्ह्याचे पालकमंत्री तथा दारव्हा डिग्रस नेर विधानसभा क्षेत्राचे आमदार हे दारव्हा ते तळेगाव या 8 किलोमीटर अंतराच्या रस्त्याकडे लक्ष देतील का, असा सवाल ऑटो चालक मालक व नागरिकासह बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुदाने, बहुजन मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष यवतमाळ वाशिम तथा प्रभारी दारव्हा डिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ यांनी केला आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, दारव्हा, यवतमाळ.